दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बाळासाहेबांची शिवसेना अक्कलकोट, सोनार हक्क परिषद जिल्हा सोलापूर आणि स्वराज्य माहिती अधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं अक्कलकोट येथे 18 मे रोजी राज्यस्तरीय 111 सुवर्णरत्नांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक आणि संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक आणि वेदपाठक परिवारांनी दिली आहे. अक्कलकोटच्या सर्जेराव जाधव सभागृहामध्ये 18 मे रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्रातील जवळपास 18 जिल्ह्यातील 111 समाजसेवक आपल्या परिवारासोबत आणि मित्रमंडळांसह उपस्थित राहून श्री स्वामी समर्थांच्या पुण्यनगरीमध्ये हा पुरस्कार स्वीकारणार आहेत, असंही ते म्हणाले. या पुरस्कार प्रदान कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, शिवसेनेच्या महिला आघाडी लोकसभा संपर्क प्रमुख अनिता माळगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख रवीना राठोड, तालुका शिवसेना प्रमुख संजय देशमुख, जिल्हा उपप्रमुख सुलोचना कडबगावकर, सोनार हक्क परिषदेचे संस्थापक राजेश भाऊ पंडित रेणापूरकर, कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र पारखे, इंदापूर सुवर्णकार सराफ असोसिएशनचे अध्यक्ष श्रीनिवास बांदकर, युवा आघाडी समन्वयक निलेश धाराशिवकर आणि स्वराज्य माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक महासचिव कमलेश शेवाळे यांच्यासह विश्वस्त उमेश काशीकर, श्रीकांत देशपांडे, श्रीराम बडवे, शोभा खेडकर, इफ्तेकार कामतीकर, विनोद भोसले आदी मान्यवरांच्या हस्ते सन्मान आणि पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वराज्यचे प्रदेश अध्यक्षा धनश्री उत्पात असून कार्यक्रमाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. तसंच प्रमुख वक्ते म्हणून सोनार हक्क परिषदेचे संस्थापक राजेश भाऊ पंडित हे मार्गदर्शन करणार आहेत. तरी या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन सोनार हक्क परिषदेचे सुनील पंडित, संत नरहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक पोद्दार आणि वेदपाठक सामाजिक मित्रमंडळाचे अध्यक्ष कल्लप्पा खेडगीकर यांनी, तसंच अक्कलकोट सोनार हक्क परिषदेचे अध्यक्ष सचिन निंबाळकर तसंच शिवसेनेचे तालुका संघटक सूर्यकांत कडबगावकर यांनी पत्रकार परिषदेत केलं.
मी चंद्रकांत वेदपाठक, अक्कलकोट. 18 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता अक्कलकोट येथे सर्जेराव जाधव सभागृह येथे राज्यस्तरीय 111 सुवर्णरत्नांचा सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये बाळासाहेबची शिवसेना शिंदेगट अक्कलकोट तसेच स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना तालुका अक्कलकोट, सोनार हक्क परिषद जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि चंद्रकांत वेदपाठक परिवार आयोजक संयोजक म्हणून आम्ही हे कार्यक्रम राबवत आहोत. राज्यस्तरामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, पत्रकार क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात जे उल्लेखनीय कार्य केलेले आहेत अशा 111 लोकांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
या कार्यक्रमासाठी शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनीषजी काळजे साहेब, तसेच महिला प्रमुख माळगे मॅडम आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोनार हक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष राजेशभाऊ पंडित हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच स्वराज पोलीस मित्र माहिती अधिकार संघटना याचे संस्थापक महासचिव शेवाळे सर, तसेच प्रदेश अध्यक्षा उत्पात मॅडम, तसेच इतर पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त जे पुरस्कारप्राप्त लोक आहेत त्यांना त्या सर्वांना या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे माझं संयोजक आयोजक या नात्यानं की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
स्थळ आणि वेळ काय?
18 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता सर्जेराव जाधव सभागृह, फत्तेसिंह चौक, अक्कलकोट या ठिकाणी हा कार्यक्रम आहे.
याप्रसंगी चंद्रकांत वेदपाठक यांच्यासह सूर्यकांत कडपगावकर, दीपक पोद्दार, सुनील पंडित आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.